दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील प्रबळ दावेदार, कार्यकर्त्यांचा विश्वास. साधारणतः दोनच महिन्यात लागणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूर मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाकडून प्रबळ उमेदवार कोण असणार याबाबत तर्कवितर्कांना उधाण आले आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघातून डझनभर नेते इच्छुक आहेत, परंतु यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात व समाजकारणात अग्रेसर असणाऱ्या मोहिते पाटील कुटुंबातील सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनीही मागच्या काही महिन्यांपूर्वी पक्षाने संधी दिली तर आपण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे पत्रकारांशी चर्चा करताना सांगितले होते. डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनाच काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळणार असा विश्वास दक्षिण सोलापूर तालुक्यातील कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत. आमदार सुभाष देशमुख यांच्या समोर तगडे आव्हान उभे करण्यासाठी मोहिते पाटील हे सज्ज असल्याचे समजते. यामुळे दक्षिण सोलापूर विधानसभेची निवडणूक चुरशीची होणार यात तीळमात्र शंका नाही. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.